माजी आमदार सुरेश धस यांच्या हस्ते पाटोद्यात अण्णाभाऊ साठे चौकामध्ये अर्धाकृती पुतळ्याचे लोकार्पण केले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या अनुषंगाने आज गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी पाटोदा शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथे दुपारी 2 वाजता अण्णाभाऊंच्या अर्धाकृती पुतळ्याचे माजी आमदार सुरेश धस यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी अनेक नागरिकांची देखील उपस्थिती होती. अण्णाभाऊंच्या आपल्या साहित्यातून शोषण, अन्याय व अत्याचाराला विरोध करणाऱ्या विचाराचे वास्तविक दर्शन सर्वसामान्यांना करून दिले. त्यांनी आपल्या लेखणी आणि शाहिरीतून जगाच्या समोर पोवाडे सादर केले, असे देखील माजी आमदार धस म्हणाले. तसेच समाज बांधवांनी अण्णाभाऊंच्या साहित्य वाचले पाहिजे, त्यांचे विचार मनामध्ये रुजविणे गरजेचे आहे, असे देखील माजी आमदार धस म्हणाले. यावेळी तहसीलदार निलावड साहेब, पोलीस निरीक्षक केदार, नगराध्यक्ष राजेंद्र जाधव, भाजपा तालुकाध्यक्ष भागवत येवले, उपनगराध्यक्ष शरद बमदाळे, नगरसेवक संतोष जाधव, किशोर अडागळे, रामेश्वर गोरे, गीते बापू, महादेव जाधव, नयूम पठाण, हनुमंत काळे, सुशील कवठेकर, संयम आआम, आसेफ सौदागर, बळीराम पोटे, बालाजी जाधव, अभिजित घुमरे, डॉक्टर नरेंद्र जावळे, बाळासाहेब जावळे, चेतन जावळे यांच्यासह अनेक नागरिकांची उपस्थिती होती.